पाहिजे. दिवा ते लोकल CST train आपणच चालू केले पाहिजे. तुम्ही जोपर्यंत नाही बोलणार तोपर्यंत हे प्रकरण इथेच थांबणार. सगळ्यांनी जागे व्हा, सगळ्यांनी सहभागी व्हा. इथे आज श्री अमोल धनराज केंद्रे जे उपोषणाला बसले ते एकट्यासाठी बसले, ते आमच्या सगळ्या जनतेसाठी बसले, लोकांसाठी बसले. दिवा लोकांनी सहभागी व्हा. जेवढे लोक ऐकतायत, जेवढे लोक स्टेशनपासून जी प्रवास करते त्या सगळ्या लोकांनी जागे व्हा आणि ह्या इथे उपोषणासाठी सहभागी व्हा. आमरण उपोषण म्हणजे आमरण उपोषण, त्यासाठी तुम्हाला इथे येणं गरजेचं आहे, सहभागी होणं गरजेचं आहे, आपला हक्क मागणं गरजेचं आहे. प्रशासनांना आपला हक्क मागितला पाहिजे. आपण लोकल ट्रेनमधून जातो, प्रवासी सगळे लोकल ट्रेनमधून जातात, तिकीट काढतात, पास काढतात, पण तुम्ही लटकून का जातात? तुम्ही नाही बोलू शकत ह्या गोष्टी. आपण आपला हक्क मागितला पाहिजे. सर्व जनता आपण सगळ्यांना वोट करतो. हां, आणि त्याच्यानंतरला मुख्यमंत्री साहेब जे आपल्याला आहेत ते मदत करू शकतात, पण तुम्ही जर आवाज उठवला नाही तर तिथपर्यंत आवाज जाणार नाही. सर्वसामान्य लोक 10 लोक आवाज उठून फायदा नाही. सगळ्यांनी जनतेने एकत्र व्हा आणि आवाज उठवा, तरच हे काम पुढे होणार आणि आपल्याला लवकरात लवकर न्याय मिळणार. लवकरात लवकर CST train चालू होणार, जी करून दिवा ते CST फक्त असणार, ती इथे रिकामी असणार, इथून भरलेली जाणार. 7 ते 12च्या टायमाला इतकी गर्दी असते की तिथून चढता येत नाही, प्रवाशांचे हाल होतात, लटकणारे लोक पुढे जाऊन पडतात, अपघात होतात, जीव जातात. ते कोण आहे? प्रशासन लक्ष देत नाही. आपण ह्यासाठी प्रश्न उठवला पाहिजे. सर्वसामान्य जनतेने एकत्र यायला पाहिजे. आपल्यासोबत श्री अमोल धनराज केंद्रे दादा आपल्यासोबत आहेत, ते आपल्यासाठी लढतायत, ते कोणा एकट्यासाठी नाही थांबलेत, आपल्यासाठी लढतायत. त्यांना सहभागी व्हा आणि दिवा लोकल ट्रेन चालू करण्यासाठी प्रयत्न करा. जेवढा लवकर तुम्ही याल तेवढं लवकर ट्रेन चालू होईल, पण सगळ्यांनी इथे सहभाग झाला पाहिजे. दिवा लोकल ट्रेन चालू करा,
चालू करा, चालू करा.
दिवा लोकल ट्रेन चालू करा,
चालू करा, चालू करा.
रेल्वे प्रशासन जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
रेल्वे प्रशासन जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
रेल्वे प्रशासन जागे व्हा, आम जनतांचा विचार करा,
जागे व्हा, जागे व्हा. विचार करा, विचार करा.
मतदान करणाऱ्यांचा विचार करा,
विचार करा, विचार करा.
गोरगरीब प्रवास करणाऱ्यांचा विचार करा, रेल्वे प्रवाशांचा विचार करा,
विचार करा, विचार करा. विचार करा, विचार करा.
दिवा प्रशासन जागे व्हा, आम जनतेचा विचार करा, दिव्याला होणाऱ्या अपघातांचा विचार करा, प्रवाशांचा जीव वाचवा,
विचार करा, विचार करा. प्रवाशांचा जीव वाचवा.
दिवा ते CSMT train चालू करा,
चालू करा, चालू करा.
आम जनतेचा विचार करा,
विचार करा, विचार करा.
सर्वसामान्य जनतेने इथे नाव व आपले कॉन्टॅक्ट नंबर लिहायचे आहे. इकडे या सहीसाठी.
हे मतदार आहेत, तुमचेच आहेत. रेल्वे प्रशासनानं जे अधिकारी आहेत, जे या सामान्य
चालेल चालेल.
त्यांना विनंती आहे, त्यांनी लोकल चालू करावी. ही सामान्य जनतेची मागणी आहे. उद्या रक्षाबंधन आहे. ज्या भावाची बहीण गेली, ज्या बहिणीचा भाऊ गेलाय, त्यांनी कुणाकडे तोंड बघायचं, कुणाकडे बघायचं? ज्या लहान मुलांची आई वारली ज्यावेळेस अपघातामध्ये मृत्यू पडते, त्या आईची माया त्या मुलांना कोण देणार आहे? वडील ज्यावेळेस अपघातामध्ये रेल्वे अपघातामध्ये वारले, त्या मुलांच्या वरचं एक छत्र छाया हरवलेली असते. याकडे का तुम्ही लोक बघत नाहीये? आणखी किती जीव घेणार आहात? आमचा लढा हा कुठल्या राजकीय पक्षाच्या विरोधात नाहीये, मुख्यमंत्री साहेबांच्या तर विरोधात नाहीये, खासदार साहेबांच्या नाहीये, उद्धव साहेबांच्या नाहीये, पवार साहेबांच्या नाही, कुणाच्या मनसेच्या नाही, कुठल्या नाहीये. मी सर्वांना विनंती करतो, सर्व पक्षीयांना, तुम्ही या, जोपर्यंत या मतदान देणारे हे तुमचे आहेत, तुम्ही या सर्वांच्यासाठी एकत्र या. हा लढा तुम्ही सर्वांनी मिळून लढला पाहिजे. हा माझा वैयक्तिक लढा नाहीये. तुम्ही का समजून घेत नाहीये? अहो, या माता माऊलींना विचारा, सकाळच्या वेळी तुम्ही जाऊन बघा रेल्वे प्रवास करून. अहो, लेकरून तर प्रवास करतातच, ज्यावेळेस आतमध्ये चढतात ना, दम घुटतो, असा वाटतो की जातो का राहतो. पण या व्यथा तुम्हाला समजणार कशी? एसीमध्ये फिरून तुम्हाला या व्यथा नाही समजणार. आम्ही प्रवास करतो, आम्हाला आमच्या जीवाची रान होते, जीवाचे हाल होते, म्हणून हा लढा आहे. हा सामान्य जनतेचा लढा आहे. यात राजकारणाचा भाग नाही. हा सामान्य जनतेचा लढा आहे. सामान्य जनतेच्या लढ्यासाठी सर्व पक्षांनी आवाज उठवला पाहिजे, सर्व पक्षांनी विचार बसला पाहिजे उपोषणाला.
तुमची प्रमुख मागणी काय?
आमची प्रमुख मागणी आहे दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल तात्काळ सुरू करावी, जेणेकरून माता माऊलींचे, प्रवासी बांधवांचे, वडीलधाऱ्यांचे जीव वाचतील आणि हे जीव वाचवायचे असेल तर तात्काळ लोकल चालू करावी.
जर समजा मागणी मान्य नाही झाली तर तुमचा पुढचा हे काय?
मी ही जागा सोडणार नाही. एकतर माझा जीव हे रेल्वे प्रशासन घेईल किंवा इथून लोकल चालू करेल. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल, दिवा ते CST local.